सध्या सर्वत्र प्रकरण गाजतंय ते मेघालयला हनीमूनला गेलेल्या राजा आणि सोनम रघुवंशी यांचं. राजाचा मृतदेह शिलॉंगमधल्या एका खोल दरीत आढळल्यानंतर सोनम नक्की कुठे याचा तपास पोलिसांनी सुरू केला. पण आता सोनमच राजाच्या हत्येची मास्टरमाइंड असल्याचं समोर आल्यानं सर्वच हादरले आणि प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं. आज सोनम पोलिसांच्या ताब्यात असली तरी सोनमनं असं का केलं, नेमकं काय घडलं, जाणून घेऊयात या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून. इंदोरचा ट्रान्सपोर्ट व्यापारी असलेला rajaraghuvanshi आणि सोनमचं 11 मे रोजी धूमधडाक्यात लग्न पार पडलं. लग्नाच्या 9 दिवसानंतरच 20 मे रोजी हे जोडपं हनीमूनसाठी मेघालयला रवाना झाले. यानंतर 22 मे रोजी भाड्याची स्कूटर घेऊन ते मावलखियाट या ठिकाणी पोहोचले. तिथे गेल्यावर जवळपास 3000 पेक्षा अधिक शिड्या उतरून नोंगरियाट गावात लिव्हिंग रूट्स पूल पाहायला गेले आणि तेथूनच दोघेही बेपत्ता झाले. दोघेही बेपत्ता झाल्याने पोलिसांनी तपास सुरू केला. हळूहळू पोलिसांना वेगवेगळ्या घटनांमधून महत्त्वाचे पुरावेही मिळत गेले. या कपलने नोंगरियाटच्या शिपारा होमस्टेमध्ये रात्री मुक्कामही केला होता. 23 मे रोजी सकाळी चेकआउट केलं. त्यानंतर 24 मे रोजी त्यांची स्कूटर शिलांग सोहरा मार्गावर सोहरारिम येथे एका कॅफेजवळ बेवारस अवस्थेत सापडली. यानंतर 2 जून रोजी वेईसाँगडॉंग तळ्याजवळ एका खोल दरीत राजाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत मिळाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मृतदेहाजवळ पोलिसांना एक पांढरा शर्ट, औषधांची पाकिटं, स्मार्टवॉच, तुटलेली मोबाईल स्क्रीनही मिळाली, ज्यामुळे पोलिसांना दरोड्याचा संशय आला. यानंतर तपास केल्यास स्कूटीचं लोकेशन बांगलादेश सीमेजवळ आढळल्याने या प्रकरणाला आणखी एक नवं वळण मिळालं. राजाचा भाऊ विपनने दावा केला की या भागात पर्यटकांना लक्ष्य करणारी टोळी आहे, जी पुरुषांना मारते आणि महिलांचं अपहरण करते. पोलिसांचा तपास हा सुरूच होता. अखेर पोलिसांच्या अथक तपासानंतर सोनम ही नंदगंज या ठिकाणी सापडली. वाराणसीपासून 40 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. यानंतर सोनमला काशी येथील एका ढाब्यावरून अटक करण्यात आली. अटकेनंतर तिला आधी जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं आणि त्यानंतरच अटकेची प्रक्रिया करण्यात आली. पोलिसांनी केलेल्या तपासानंतर असं समोर आलं की सोनम रघुवंशीने प्रियकर राज कुशवाहासोबत मिळून भाड्याच्या मारेकऱ्यांना पती राजाच्या हत्येची सुपारी दिली होती. पोलिसांनीच याची पुष्टी केली आहे. सोनमचे राज कुशवाहासोबत लग्नाआधीपासूनच प्रेमसंबंध होते. ती या हत्याकांडाची मास्टरमाइंड आहे.
मिळालेल्या माहितीनुसार सोनमच्या वडिलांची इंदूर येथे एक छोटी प्लायवूड फॅक्टरी आहे. तिथे राज कुशवाह नोकरी करायचा. सोनम नेहमीच ऑफिसला जायची आणि इथेच दोघांमध्ये प्रेमसंबंध बहरले. राज कुशवाह सोनमपेक्षा जवळपास 5 वर्षांनी लहान होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार याच प्रेमसंबंधामुळे सोनमनं राज कुशवाहसोबत मिळून rajaraghuvanshi म्हणजेच नवऱ्याच्या हत्येचा कट रचला असं समोर आलंय. एकीकडे सत्यवानाकडून पतीचे प्राण आणणारी सावित्री कुठे, तर दुसरीकडे पतीलाच यमसदनी धाडणाऱ्या इंदोरमधील मुस्कान असो वा ही सोनम रघुवंशी. लग्न हे 7 जन्माचं नातं मानलं जातं. सप्तपदी घेताना आयुष्यभर चांगल्या वाईट प्रसंगात एकमेकांना साथ देण्याचं वचन पती पत्नी एकमेकांना देतात. पण आपल्या आजूबाजूस घडणाऱ्या या घटना पाहता पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना असून अशा घटनेमुळेच आजच्या पिढीचा विवाह संस्थेवरचा विश्वासच डगमगू लागलाय एवढं मात्र खरं. तुमचं या घटनेवर नेमकं काय मत आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.